ब्रेकनंतर स्वागत आमच्या वृत्तमालिकेमध्ये. महाराष्ट्रातल्या देवीच्या देवळामध्ये mahila purohit असाव्यात किंवा महिला पुजारी असाव्यात अशी trupti desai यांची मागणी, तसं निवेदन त्या मुख्यमंत्र्यांना देणार आहेत. आणि याच संदर्भात आपण महाराष्ट्रभरातून प्रतिक्रिया जाणून घेतोय. अमरावतीमध्ये आमचे प्रतिनिधी संजय शेंडे तर नाशिकमधून प्रशांत बाग आहेत. सुरुवातीला अमरावतीमध्ये जाऊयात. संजय, तिथे आता तुमच्या सोबत कोण आहे या संदर्भात जाणून घेऊच, मात्र नाशिकमधल्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. प्रशांत, कोण आहे तुमच्या सोबत आणि त्यांचं काय म्हणणं आहे?
नक्कीच माझ्यासोबत मी आप- मी आत्ता आहोत रामकुंडावर. हे श्री क्षेत्र आहे. आणखीन या ठिकाणी गंगा गोदावरी भागीरथीचं अत्यंत पुरातन मंदिर आहे. चारशे वर्ष पुरातन असलेलं मंदिर या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी खऱ्या अर्थानं महाआरती सुद्धा होत असते. आणखी नेमकं जी मागणी करण्यात आलेली आहे trupti desai यांनी की मंदिर म्हणजे देवीचं जे मंदिर आहे याच ठिकाणी महिला पुजारी असावी का? तीर्थ पुरोहित संघाचे राष्ट्रीय पदाधिकारी सुद्धा आपल्याबरोबर आहेत. नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं, खरोखर त्यांच्या काय भावना आहे तेही आपल्याला विचारून घेणं आवश्यक आहे. काय काय सांगाल म्हणजे की आता ही मागणी?
कसं नाही, पण मला सांगा तुम्ही लेडीला कसं करणार? पूजा ठेवायला हरकत काही नाही, परंतु जर त्यांच्या चार दिवसाच्या अडचणीमध्ये काय करणार ते? देव उप पारोशे ठेवायचे का? आणि लोकांनी आज जे परंपरागत चाललेलं चालत आलेलं आहे ते काय वेडे वेडे लोक होते का? जे वयस्कर लोक होते, विद्वान लोक होते, त्यांनी सगळ्या पुजारी ठेवले, त्यांनी त्यांच्या पद्धतीप्रमाणे पारंपरिक पद्धतीप्रमाणे करायचे असं ठरलंय. लेडीची पूजा करायला हरकत काहीच नाही, परंतु जे चार दिवसाच्या ह्याच्यामध्ये काय करणार मग त्या देव पारोशे ठेवायचे का सगळे चारही दिवस?
अत्यंत महत्वाचा मुद्दा उपस्थित केलाय.
हां,
या जागी खरं तर देशाच्या कानाकोपऱ्यातनं भाविक येत असतात. वेस्ट बंगाल मधून सुद्धा आलेले काही भाविक आपल्यावर आहे. देखिए, एक महिला कार्यकर्ता है, उन्होंने मांग की हुई कि जहां पर देवी के मंदिर है वहां महिला पुजारी ही होनी चाहिए. पुरोहित संघ कहता है कि जब महिलाओं के चार दिन होते हैं अहम, तब उस वक्त क्या किया जाए? मतलब ये कहां तक जायज है, आप क्या कहते हो?
हम सब बोलता है जो पूजा तो होना चाहिए, मगर बंगाल में तो है नहीं, सब पंडित जी होता है, लड़की लोग तो नहीं होता है, यही प्रॉब्लम है।
यही प्रॉब्लम है. जैसे देखिए कि महिला पुजारी ने ही जो देवी माँ के मंदिर है वहां पर पूजा करनी चाहिए. आप बंगाल से आए हो, वहां पर भी देवी माँ का बड़ा उत्सव होता है. क्या आपका कहना है?
बोलो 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 बोलो, क्या बोलना चाहिए?
आपको क्या लगता है कि महिला पुजारी ने ही देवी माँ की पूजा करनी चाहिए या जो पुजारी करते हैं उन्होंने ही करनी चाहिए?
মেয়ে ছেলে পুজো তো ना।
মেয়ে
हाँ, और नहीं जानता, हिंदी नहीं जानता।
नहीं हिंदी तो नहीं बुझता है।
नहीं, लेडीज को जो चार दिन प्रॉब्लम आता है ना, तो उसके बारे में कहते हैं उस दिन क्या
वो तो बोलो। हाँ हाँ।
वो वो दरमियान क्या करना चाहिए?
करेंगे वो, उस दिन क्या करना चाहिए?
कई सारे सवाल पैदा होते हैं.
না, আমি বলতে আমি বলতে চাই যে মেয়েদের পুজোটা আমার মনে হয় না যে ঠিক মতো হলে ভালো হয়, ছেলেরা পুজো করলেই বেশি ভালো হয়।
আর মেয়েদের প্রবলেম থাকে, চার দিন প্রবলেম থাকে, তার জন্য তাহলে ছেলেদের একটা উদ্দেশ্য নিয়ে পুজো করাটাই আমার মনে হয় ভালো।
आपण बघतोय की कशा प्रकारे एक उत्साही प्रतिक्रिया आपल्या देशातल्या कानाकोपऱ्यातले भाविक देत आहे की कहते हैं कि महिला पुजारी ही देवी माँ की पूजा करनी चाहिए, ये एक मांग की हुई है, क्या आपका कहना है?
इसमें हम और क्या क्या है, जैसे हाँ, महिला भी पूजा करने से ठीक ही होता है। महिली महिला पूजा, मगर लड़का लोग जो पूजा करता है इसमें महिला का कुछ प्रॉब्लम आता है, इसलिए वो लोग छूता नहीं है सब कुछ, हर टाइम पूजा नहीं कर पाता है।
हर टाइम पूजा नहीं कर पाता है. आपण बघतोय की देशातल्या कानाकोपऱ्यात आलेल्या भाविकांचे सुद्धा म्हणणं हेच आहे की ठीक आहे, महिला पुजारींनी पूजा करायला हरकत नाही, पण काही दिवस असे असतात की त्या दिवसांचं काय? आणि खरोखर ही मागणी कितपत तथ्य आहे या मागणीमध्ये हाही सगळ्यात महत्त्वाचा आहे का फक्त वाद उत्पन्न करण्यासाठी म्हणून अशा प्रकारची मागणी पुढे होते? पुरोहित संघाने घेतलेली ही भूमिका ही महत्त्वाची मानली जाते. श्वेता.
बिलकुल. आणि खरोखर आहे प्रशांत, यावरती मतमतांतर आणि संमिश्र प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. आणि आता जशी मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र लिहून विनंती केलेली आहे trupti desai यांनी, आता हेच बघणं महत्त्वाचं आहे की मुख्यमंत्र्यांकडून किंवा सरकारकडून यावरती काय निर्णय येतोय आणि त्यावरून हे प्रकरण कुठपर्यंत जात आहे याचा आपण पाठपुरावा करत राहूच. मात्र तुर्तास या वृत्तमालिकेत इथेच थांबतोय. नमस्कार.